Avchitwadi.
कधी येतात काय माहिती बाई. अय, काय माझं का सरकवलं टॉप माग?
काय काय? अगं बाई, माझे पाहुणे येत आहे माहिती का, 10-15 मिनिटात मला दळण न्यायचंय अर्जंट म्हणून ठेवलं.
हा मग मग मी इथं दिसती का नाही?
मग काय
बसलेली दिसली का नाही?
अगं मग नंतर दळून ने ना, माझ्या घरी पाहुणे आले रुपा.
हा मग आम्हाला काय काम धंदा नाही का? तुम्हालाच काम धंदे आहेत का? नुसत्या ठेवून लगे जाणार?
तू काय येऊन जाऊन नुसते भांडायला चढते का ग?
भांडायला चढती का म्हणजे?
सदा बोलेच घाम येतो काय?
येतो बाबा.
माझं पुढं 2 नंबरला होत
हो सदा भाऊ, पाहिलं का
हा
ते काढून स्वतःच ठेवलंय.
तुम्ही?
एवढं तरी माणसाला अक्कल
चांगलंच पेटलं यांचं.
अरे
अगं ये
पाहिजे की.
ही जण टाकावा लागन.
काय नाही काय होणार आहे, अक्कल बिक्कल नको करू, जरा नीट बोला जा.
चला चला पाणी टाका जा.
हा
माझी अक्कल काढायला तुला लाज वाटते काय बिनाकलीची?
मग तुम्हाला दिसेना का? का डोळे फुटले तुमचे?
तुम्हाला दिसत नाही काय?
हा
तुझ्या डोळ्यात काय घासाड गेले का? मग सांगू
अरे हो हो हो
हा मग
राहिले पाहुणे आले म्हणून.
हो हो.
हो
मी पण सांगत होते ना.
मी पण सांगत होती म्हणजे अगं तुझ्यासारखी दळभद्री इथं आली म्हणून लाईट गेली.
हा
अरे ऐकून घ्या, ऐकून घ्या. गाव पार तुम्ही डोक्यावर घेतलं दोघींनी.
बघा नुसतं माझंच नाव बदनाम आहे की रूपा लय वाचा वाचा करते. हाय का तुमचा सुद्धा मान ठेवा ना बाई.
काय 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 झाले झाले काय काय झाले
सांगा ना, ती थोबड करून सांगू तर राहिली तुम्हाला का तिचा
हा
काय झाले?
आवाज लय मुळमुळेवानी म्हणून.
अरे झाले तर सांगा ना, सुरुवात कुठून आहे ती समजा ना.
अहो सदाभाऊ, माझ्या इथं पाहुणे येऊ लागले 10-15 मिनिटात. मी काय केलं, आता दळण आणलं, दळण इथं ठेवलं, ते एवढं तिचा टप बाजूला केला तर ती ओरडायला लागली मला. किती का म्हटलं पाहुणे येत आहे राहू दे.
नाही खरं आहे ना सदा भाऊ, पाहुणे यायचे म्हणलो मग स्वयंपाकाला लगेच पीठ लागत असेल तर बरोबर आहे तिचं बी.
हा म्हणूनच माझ्या घरी पीठ नव्हतं.
अरे पण आता तू तिच्यापेक्षा मोठी आहे, तू 10-15 मिनिटं आधी यायचं. पाहुणेच गडबड होती तर आपलं सकाळी दळण ठेवायचं.
अहो भाजीन ते टाकलं, मी कुकर लावलं वरण भाताचं, म्हटलं पीठ भिजवायला घ्या, पीठच नाही. मग लक्षात आलं ना, अचानक पाहुणे आले.
अरे अरे आयला नशीब तो तवा नाही टाकला आणि मग डबा बघितला आणि पीठ नाही गिरणीत आली.
हा
रोपा तिचं दळण.
नाही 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 नाही, अर्धा तास झालं मी इथं वाट बघत बसली. हा पाहुणे यायचे तर आधीच दळण आणायचं. बरं आल्या त्या आल्या त्या लगेच माझं दळण मागं सरकवलंय, स्वतःच ठेवलंय.
अरे अरे
हा
पण एका दळणाने काय फरक पडतो?
Sugandha,
तुझ्या पुढे दळणं आहेत ना.
मला तेच म्हणायचं.
अरे
नाही ना फरक पडत, मग तासभर येऊन इथं बसायचं आणि दळण घेऊन जायचं.
अगं बाई मला माहित नव्हतं घरी अचानक पाहुणे येणार, मी बाजरीची भाकरी करून खाल्ली असती मला.
अरे पण तो हिला विचारायचं ना, या गमावळ हलवायच्या आधी मी रुपा पुढे घेऊ का?
अहो सदा भाऊ, तिला लिपस्टिक लागती माझ्या घरी, टिकल्या लागता माझ्या घरी, साड्या बाहेर जायचं असलं का माझ्या घरी.
हम्म
एक दिवस तिच्याकडून मी नुसतं म्हटलं दळण बाजूला करा दे बा, का तन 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 नाचू राहिली.
अगं बाय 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 बाय,
ते जालूला जायचं असेल कुठे कामाला म्हणून तिची तकतक चालू असेल.
नाही नाही, हेच असती माणूस की लगेचच काढून घेतलं, टिकल्या दिल्या हे दिलं.
जायचं असं कुठं? हा कळालं का बरं काढलं?
मी देते तेव्हा नाही दिसतात.
काय दिलं काय आणलं तुझ्या घरून मी?
हा
तू कधी चहा तरी पाजला का तुझा मला? आणि मला सांगू लागली सदा का तुला Sugandha गोड लागत नाही. आज म्हणलं नुसतं दळण दळून दे, दळण तरा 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 नाचू राहिली.
ए बया एवढी का भणभण करायला लागले? हा काय काय पण नेते म्हणून का तुम्ही नंबर पण माझा घेणार का? हा
नोकरी कमी म्हण म्हण करू, तुझ्या त्या पिठावर नाही बसले मी, म्हणे का माझा अगोदर दळू दे म्हणून. अगो पाहुणे आले गावामध्ये म्हणून मी म्हंटल, आणि मी अशी पाहुणे हॉटेलला जेवू घालेन, माझं काय अडलं त्यासोबत बोलायचं झालं नाही.
हा माझं पण काय नडलंय नाही, निघा बघतेच परत.
सदा भाऊ, ही जायच्या ऐवजी हे वाढलं तो.
हा नाही, आता हे पेट्रोल आणि डिझेल एकत्र आल्यावर ते काय अवघडच होतंय.
नशीब कोट होता होता राहिला, नाही तर आपण दोघं भाजला असतो. चला.
चला.
ओ सदाभाऊ, सदाभाऊ.
काय रे रूपा, काय आलं?
बरं मला सांगा, मगाशी माझी काही चुकी होती का?
अगे तू चुकण्यासारखी बाई आहे का?
हम्म.
त्या सुगंधाला समजायला पाहिजे ना. मोठी धाकटी एवढी बुद्धिमान असल्यासारखी वागती, आणि मग तुझं दळण मागे लोटायचं आणि तिचा मध्ये डाबा ठेवायचा, त्याला मुंग्या चावली तळतळ करीत होती. मग आपल्या नंतर ठेवल्या असत्या तर मुंग्या गेल्या असत्या, तुझं दळण झालं असतं, तुझ्या नंतर तिचं झालं असतं.
हम्म. हा बघा आता तुम्हाला एवढं कळतंय पण त्यांना कळत नाही. बरं झालं मुंग्या चावल्या, लई चावाय पाहिजे होत्या.
मला तर वाटत होतं मुंगळेच पाहिजे, पण आता त्या डब्यावर मुंगळे नसते म्हणून मुंग्याचे कटल्या होत्या.
आणि आता तिकडच जाताना दिसताय मला, त्यांना एक माझा निरोप द्या.
हा
त्यांना हे सांगा की मला काही त्यांच्याशी बोलायची गरज नाहीये, माझं काही नडत नाही त्यांच्या वाचून. आणि तुम्हाला तर माहितीये काय येतो त्यांना स्वयंपाक.
हा नाही नाही,
हा तुम्ही माझ्या हातचं कितीदा जेवलाय कस मग?
लय वेळा जेवलाय.
आणि काय त्यांना एकीकडनं चपात्या भाजते तर एकीकडनं कच्च्या, त्या डाळीत डाळ एकीकडं तर पाणी एकीकड.
हा
उगा ती गप बिचारा नवरा भोळाय म्हणून गपगुणाने दरडावून खायला घालते. आता काय येतं आणि सारखं काय हा
मालक तरी कुठं असतो इथे जेवायला? कधी मधी ते श्याम्या आणि कधी मधी श्याम्या.
हम्म हा का म्हणलं माझ्या नवऱ्याचं नाव घेता काय म्हणलं?
नाही नाही नाही, झाले आपलं घर.
हा मग हा
तो हातचं एवढं चांगलं सोडून तिच्या हातचं कशाला खायला जाईल तो? मी मला दिसते ना त्याची तब्येत कशी धडधाकट पैलवान केलाय तू.
मग आधी कसं होत?
पाहिलं 20-22 किलो, आता चांगला 50-60 किलोचा तो हाताला गुणच आहे.
हा हा मग हा आणि तिला म्हणा सारखं टिकल्या काजळाचं नको काढू, लय नटून हे करती.
मी तिला निरोप देतो, तिला सांगन टिकल्यान का 7-8 रुपयाच्या गोष्टी काढी ती का रुपा पुढे.
हा मग घेते मायाकडनं एवढं रुबाबात बोलतात.
हा जालू कुणा पैसे घेते ना उसने उसने त्याच्याच आणीत असेन.
हा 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 सगळं सांग आपण.
जाऊ का? सगळं सांगतो.
हम्म.
अय अगं थांब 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 थांब, अगं तुझ्याकडे चाललो होतो मी, तुला निरोप होता.
काय? कशाला? कशाचा?
कशाचा नाही निरोप, तसा निरोप नाही, पण जालेची ती रूप आहे ना लय गरम झालेली, जपून राहा, उलट पालट करीन ती. हा हा
कोणाला? मला? तुम्ही जरा एकदा तिच्याकडे बघा आणि एकदा माझ्याकडे बघा, कोण कुणाला उलट पालट करील.
तसं नसतं बाई, लई मोठी ट्रक असली तर मर्सिडीज गाडीचं स्पीड जादा असते, धक्क्यात ट्रकला पलटी करीत, कोणाची वेळ सांगून काढून येत नाही म्हणून तुला.
बर बर, पुढं
आणि ती तिच्या डोक्यात म्हणतोय बाबतलेच खटकाय. ती म्हणली तिला काय झाडाची चपात्या येत्यात, एक अंग भाजी तिने एक तसंच कचवाडी ती कालवणाला नीट तिला फोडणी आहे ना, कालवण झाल्यावर मौरी टाकी ती. नवरा तसाच बिचारा खाली मान घालून खातो, तुला नीट स्वयंपाक करता येत नाही म्हणली, आणि राहतात अजिबात येत नाही म्हणली ती ना, तिला मेकअप जमत नाही, टिकल्या बिकल्या सगळं मीच पण चार माणसं सांगती, मी टिकल्या देते, मी काजळ देते, मी नखपाली देते म्हणली, माझंच वापरी ती मला सांगती मी दिले.
आता मी तिला सांगते ना कोण कुणाचा वापरतो आणि कुणाला खायला बनवता येतं. अहो इथंच नवरा महिन्यातून तर 20 दिवस माझ्या घरीच खायला राहतो, तिला बनवता येत नाही म्हणून काही पुळूक पाणी बनवते जेवणाचं.
आईला, आणि तू करून खाऊ घाली ती.
मग अहो मी मला केलं का त्यात येऊन बसतो वाटेदार खायला.
अरे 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 आईला कस काय म्हणले असं रूपा, पण ते
हे बघा सदा भाऊ, माझं ना डोकं लय फिरलं, आता मी चालले.
मला त्या जागेवर दिसतंय.
भरला होय कांदा?
हा.
काय भाव आहे आता?
काय 10 एक रुपये काय.
हो, काय परवडायचं मग ते?
आता काय नाही परवडणार, पण आता असल्यापेक्षा बरं आहे.
पण थोडं थांबले असतं ते भेटला असता ना भाव.
पुढं आता दिवाळी आली. त्याच्यामुळं.
हा ना, ते काय खाली कोंब फुटायला लागले ते.
हा, खराब व्हायला लागला.
अय Sugandha, हा तूच तूच इकडे ये. कुठं चालली होती?
अहो मी तुमच्याकडे येत होते, बरं झालं तुम्ही इथं दिसले ना, आवाज दिला मला.
हा ते बंडू भाऊ कांदे भरत होते ना, म्हणलं बघा काय चाललंय काय नाही. तुला पाहिजे एखादी गोणी?
काही नको मला, एखादी गोणी पाहिजे का?
दिली असते स्वस्तात स्वस्तात.
हाय ते दळून दळून नाही भेटलं मला. मी काय म्हणते ऐका ना, त्या ना त्या जालाच्या पारीला आहे ना जरा समजून सांगा रुपीला.
हा काय सांगायचं तिला?
हो ती म्हणत होती लोकांजवळ की मला पोळ्या भाजता येत नाही, मला भाजी करता येत नाही, माझा नवरा गपचूप खातो, मला काहीच काम करता येत नाही, काय मेकअप करते का, माझ्याच वस्तू लावी ती. मला तुम्ही सांगा, माझ्या पोळ्या ती तिच्या घरी राशनची गहू खाती आणि माझ्या पोळ्यांना नाव ठेवते आणि मला सांगते का पोळ्या एक साईड बाजत एक साईड बाजत नाही.
ती असं म्हणली?
हा
तिला म्हणायचं बाई तो अनावरा साधन काय माहितीच पडलेला असतो खायला.
ते सांगितलं मी तिला, काय सांगायचं मी तिला नाही सांगितलं, सदाभाऊला सांगितलं.
हा हा
आणि तुम्हाला सांगते, तिला जाऊन तुम्ही आता लगेच सांगा म्हणा ती ना अशी तोंडावर तोंडावर झापड्या टाकीन दोन चार, पण मला आहे ना तिथे असं तोंड बी बघायची इच्छा नाही, ती थोबाडाला बी लागायचं नाही.
हा,
अहो काय तिच्या नादी लागता, पागल बाय आहे ती.
तू काही टेन्शन घेऊ नको, मी निरोप पोहोचतो तुझा बरोबर एकदम.
आठवणीने पोचा.
ती परत वर तोंड करून सब तू नाव सुद्धा नाही घेतला पाहिजे तिने, असं समजतो तिला मी आता
हा आणि परत ना मला नाव काय आहे, मला नादी बी लागत नाही, लांबून जर दिसलं रस्ता दुसरीकडून जात जाय म्हणतो.
सांगतो मी तिला. हा.
हा तिची सावली बी नकोय मला माझ्यावर, माझ्या मेकअपला नाव ठेवती का, आता येऊ द्यायला लिपस्टिक मै लावी ती, टिकल्या मै लावी, आता मी दाखवत असते.
कशाला देत असते तिला, तू कळत नाही मला.
अहो ती भिकारी येते माझ्याकडं, चालले मी, चला निरोप पोचू आठवणीने.
लगेच एकदम तार कशी असते फास्ट तशीच.
हा हा.
रुपावहिनी, ओ रुपावहिनी,
का हो? काय झालं?
झालं काही नाही.
हा.
याच्या त्याच्याजवळ काही बोलू नका. कशाला याच्यापाशी उगीच बोलता तुम्ही?
कोण कोणापाशी काय बोललंय?
त्या सुगंधाला.
कोण बोललं?
तुम्ही.
कोणापाशी बोलले?
माझ्या कानावर आलं आणि मला निरोप द्यायला सांगितलं म्हणून मी आलो.
हा, काय निरोप आहे?
सुगंधा म्हणली त्या बायाला जाऊन सांगा नीट राय म्हणा, गावात राहायचं असलं नाही तर गावाच्या बाहेर आहे ना पिट्टू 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 लावीन म्हणली दांडा घेऊन.
हा हा, मला ह्या रूपाला अजून कोणाचा हात लावायची टाप नाही.
हा म्हणली बा ती तिथं.
नवऱ्याच्या अजून 5 बोट माहिती नाहीत मला.
ती म्हणली काय म्हणली, तू म्हणली तिला काय ते चपात्या कच्चा का कुच्चा करते. ती म्हणली तिला म्हणा कोकणाच्या गावाच्या चपात्या खाती तू, मायावानी सोना चांदीच्या गावाच्या नाही खात. आणि तो नवरा ना साधन का माहीतच पडलेला असतो खायला, आणि मला स्वयंपाक करता येत नाही का? तिला म्हणा स्वतः शिकून घे स्वयंपाक नीट नाटका. आणि तिला सांगा थोबाड बंद ठेवायला, माया मी स्वतः गेले असते पण म्हणली मला सांगा बोलायचं नाही ना म्हणून, नाही तर मी आहे ना जाऊन चपराक दिली असती चांगली. म्हणलं सांगतो बा मग सांगायचं काय माहित, सांगितलं आपलं येऊन.
हम्म
त्यामुळे म्हणलं नका उगं नादी लागू, तुम्हाला माहिती आहे ना कशाला उगं अंगावर शितोडे उडून घेता.
हम्म ठीक आहे.
येऊ का?
हा,
सांगायचं काम होतं सांगितलं, बाकी काही नाही.
आता तर बघतेच मी काय आहे. तुमचं लई झालंय आता.
पाऊस नाही आला म्हणजे बरं होईन, पार कांद्याचे भाव उतरलेत.
काय आता पाऊस पडत नसतोय.
हा ना, पार 12 आणि 15 वर आलाय.
बर राहू द्या ते कांद्याचं.
हा
बर, जी कोंबडीवाणी निसती पाक पाक इकडं पळत असते ना, कोण तुम्हाला माहिती नाही का ती सुगंधा?
कोण?
तिला म्हणावं अशी कोंबडीवाणी जी पाक पाक करत फिरते ना, ती आता फिरायचं बंद कर, नाही तर एका दिवशी ना मी तिच्या अशी पकाड काढून ना बकड मोडीन.
हा का बरं? हा
हा
एखाद दिवस लय उशीर नाही करायचा चांगल्या कामाला, लगेच सुरुवात करायची.
हा, निसती अशी फिरत असती लाली लिस्टीप लावून गावभर, आणि नुसतं नकरा नटाफाटा काय येत तर काय नाही तिला.
हा ते बरोबर आहे, तिला जाऊन निरोप देऊ.
हा, डिक्टो मी जशी बोलले तशीच तिला बोला.
एखादा सुद्धा शब्द मी कमी नाही पडून द्यायचो.
हा
वाटलं तर तुझ्या वतीने दोन शब्द जादा सांगत, काळजीच करू नको.
हा
तिला निरोप द्यायचा आहे ना, कोंबडीच्या पाखडावानी पाखडा हालीत फिरू नको, नाही तर पाखाडा उपसून टाकेन.
हम्म
हा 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 हा
हा, असं त्यांना म्हणा, नाहीतर ना तिला म्हणा सगळ्याच्या नादी लागायचं गावामध्ये, पण ह्या रूपाच्या नादी लागायचं नाही, कारण की रूपा ना गावाला भिरभिऱ्या करती आणि ते मला भिरभिऱ्या करायला नाही.
ती गावातच आहे तिथं पहिली विहीर होईन.
हा मग
हा मीटर कोण येत तुला बाई, ती कोणत्या झाडाच पाला तिला तुझा आहे ना असं डिट्टो निरोप देतो.
मग
हा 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 एकदम बिनधास्त, एक शब्द कमी नाही पडून देत मी.
हा तसंच सांगा. येऊ का मी? हा हा ठीक आहे.
हा हा हाई गाई करू नको फक्त तिला.
हा
हा इकडे कुठे Sugandha?
हा त्या शामराव दुकान बंद आहे.
त्याला तर लय काम असते, अख्खं गाव कुळपीत बसला असाय त्यो. बर तुला त्या रोपाचा निरोप होता, मी चाललो होतो, बोलून घेतलं.
आता काय?
म्हणलं कसं आहे, तिचं काय म्हणणं येतोय, कानावर घालावं, भांडणं नाही व्हावं, मीठ लाव, गाव शांत राहावा, ही माझी सद्भावना असती. पण आता तिचा निरोप हे तुला देतोय. ती म्हणली सुगंधाला म्हणावं लय कोंबडीवनी फाड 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 करू नको, कोंबडीचे पिसे आहेत ना काढू तसे तिचे बखाडे आहेत ना काढून टाकीन आणि फेकून देईन.
हा ती अशी म्हंटली?
तसं म्हणली म्हणजे त्याच्या पुढे बी म्हणली टिकल्या बिकल्या म्हणली तिकडून आणि ती तिचं म्हणणं आहे ते जालू पैसे देतो आणि त्याच्याकडून तू टिकल्या.
काय म्हंटली? त्या जालूला खायला आणि प्यायला पुरत का? घरात राशन पाणी भरत नाही, यांचं अर्ध घर माझ्यावर चालत आहे आणि वरतून मला जालाकडनं पैसे घेते म्हणे. येऊ दे त्या जाल्याला आता माझ्या घरी.
आता ते आमचं म्हणणं नाही, पण तिचं म्हणणं आलं एवढे कष्ट करीते तर घरात पैसे येत नाही, मग पैसे जातेत कुठं? ह्यात पैशाचा रोप झाडी ती Sugandha.
कायचा कष्ट करीत होतो, पिऊ पिऊ पडतो म्हणे कष्ट करीतो. तिचा रुबाब आहे ना, आता मी सांगते तिला कसा रुबाब असतो ते.
नाही आता तुमच्या तुमच्यात मिटून घ्या बरं का. ती म्हणली तिला तर एक तर स्वयंपाक सुद्धा धाडाचा येत नाही, तुला तर मागे सांगितलं होतं. आता म्हणली अर्धी भाकर ह्या बाजूनी भाजी तीन अर्धी भाकर देते.
ते चार चार वेळेस नका सांगू मला, काडी लावायचे काम करतात ते मी बघाल मला काय करायचं. आता तिचा रुबाब कसा उतरवायचा ना मी पाहते.
अरे अरे ज्याचं करावं बरं ती घेतं टिकाऊ खोरं. मी मिटायचे नाही, नको भांडू आता. तिचा निरोप तुला सांगितलाय, तस काय तू तिला म्हणून.
आता भांडू नको, आता तिला खरी कण का ती सुगंधा दुश्मनी कशी निभावती ते बघा तुम्ही आता. ओ शामराव, त्या रुपीला आहे ना तिला जाऊन सांगा, तू काय माहिती बखड बिखड उपटून आपडशील म्हणा मला, अशा झिंझट्या वडीन उपटून घेईन सगळ्या आणि त्या बुड्डी का बालाला जाऊन विकन मी. तिला म्हणा माझ्या नाद लागू नको हा, पहिले सांगते मी.
अगं मी सांगितलं तिला जाऊन मगाशी मी तुझ्या नाद लागू नको म्हणून, तुला ती पिठळीन म्हणलं दांडा घेऊन गावातून बाहेर, तरी परत बोलली का काहीतरी ती?
मा हे बघा माझ्या डोक्याची.
मग तुला काय म्हणली, पाखाडो उपटून पाखाडो हे करीन.
हा अहो हे बखडा म्हणजे हे खांदे उघडून घेईन बुवा असं.
हा हे असं. हा तुला तिची काय माहीत आली का काय, कशाला उगा नाद लागत येतो या?
हा
तू काळजी नको करू, दुकान नंतर उघडीन, तिला आधी जाऊन सांगतो मी.
पहिले जाऊन सांगा.
हा तुला असं म्हणली होय. रुपावहिनी, हो रुपावहिनी, काय चाललंय? मी तुम्हाला सांगितलं होतं नका याच्या जवळ बोलू तुम्ही, काय गरज होती परत तुम्हाला भांडणं करायची?
कुणी भांडणं केली?
तुम्ही तुम्ही तुम्ही
कोण कुणाला काय बोललंय का आता? तुम्ही मला सांगितलं, मी कुणाला काय बोललेले सुद्धा नाही.
तुम्ही बोलले नाही तर काय? तुम्ही नाही म्हणले का पाखडा काढून पाखडा काढीन म्हणून तुमची? हा कशाला बोलायचं उगं? तुम्हाला माहिती काय म्हणली आता? ती म्हणली तिला आहे ना माझ्या समोर येऊ द्या, असे बुड्डी के बालवणी केस काढीन आणि बुड्डीवाल्या बालाला देईन ती.
हा येऊ द्याच, मी काय घाबरते का काय मग? हा तो का आलेच वास काढत लगी?
ए माकड तोंडावाला इथं ये बोलायला.
हा काय आला का लगी वास काढत माझ्या घराच्या गात?
अरे काय वास काढत आली?
मग हा काय खडं पडत काय?
काय माझ्या नावाने खडे फोडत राहते का? काय खडे फोडत म्हणजे काय माझे बखाडा उपटी का?
मला तुम्ही हे करणार आहे का? हा
माझे बखाडा पडणार आहे का तू ते सांग.
हा उकडणारच आहे मी.
अरे भांडायचं म्हणतो.
मी काय घाबरते का काय?
अगं एका हाताने
हा लय करू नका.
शांत बसा ना, शांत बसा.
गाव गोळा होईन ना.
काय गाव गाव गोळा होईन सदा भाऊ तुमच्यामुळेच झाले.
अरे तो यामुळे झालं, इकडे निरोप तिकडे लावतो, तिकडे निरोप तिकडे लावतो.
काय गरज होती लावा लावी करायची? मी लावले काय? मी लावले, तुम्ही लावले निरोप.
मग तो कसला तू जातो सुगंधाकडे, हिला सांगतो आली का रुपावहिनी काय करीता, गेला का सुगंधाला म्हणतो पखाडे, परत रुपावहिनीला म्हणतो तीच पिटोळ पिटोळ आणि दांड्यानी.
तुम्ही काय करता?
हा
टिकली लावता, लिपस्टिक लावता, तुम्ही काय करता? तेच केलं ना तुम्ही बी.
अरे मी समाजसेवा म्हणून फक्त निरोप दिले, मी लावा लावा जमा देत का?
हा म्हणजे खरंय खरंय, वतनदार घरानं तुमचं.
एवढ्याले भांडणं सोडले, यांच्यात भांडणं व्हावं नाही म्हणून मी भांडणं मिटवायचं करीत होत.
हा तुमची लावा लावी म्हणजे समस्या आणि आमची समस्या काय?
हा अरे बाबा तुमची समाजसेवा नाही, समाजसेवा करायला अंग लागत ती अंग आहे आमच्या.
हा बरोबर आहे, बरोबर.
ए, अरे तुम्ही दोघं काय भांडत बसले? जे जे भांडण सॉल्व करतील सोडून तुम्ही काय भांडताय?
बघ ना तेजस कसं
बघ की
काय समजतं का?
भांडवलंय.
गाव गोळ होईल नाही आता 5 मिनिटांनी.
अरे
काय बाया भांडण करायला लागल्या जसं काय की दुश्मन असलेत.
हा ना,
हा ना, आणि हसता काय तुम्ही परत उलट?
अरे तेच प्लॅनिंग होतं आमचं, ह्या बाया भांड्याच्या थांबानाच म्हणून.
या थांबा ना, साईड द्याय ना म्हणलं आपल्या गाडीच्या हरण जादा वाजाव तेव्हा या गाड्या पुढं होत्या.
हा म्हणजे या जरा गप होते.
मी तेच म्हणलं, यांचं करायचं होतं सॉल्व, तुम्ही दोघं काय भांडत बसलेत?
घ्या.
ते सोलाच व्हायना म्हणलं, मग सोला असंच करावं लागेल. आमच्या आमच्यात जरा सुरू झालं, मग इथं गप झालं, बघ हसायला लागल्या. असं असतंय भाऊ, बाया बायाचं भांडण बिटलं गाड्याचं लागत असतंय.
काय हे बघा, तुमच्या राड्यात यांचा खेळ झाला असता आता.
मग तुम्ही कशाला आम्हाला येऊन सांगायचं बरं?
मग
मग तुम्हाला काम नाही, तुम्ही चाड्या लावाय आता.
तुम्ही कशाला?
अरे ताड हे तुला म्हणलं होतं उलट होत, ही म्हणजे आग मावळे ते नम्मत राहिला बाजूला आणि डक जादा लागत आहे.
अरे पण तुम्ही कशाला इकडे तिकडे ऐकता आणि बोलता कशाला विनाकारण?
त्यांनीच आम्हाला बोलू बोलू घेतलं आणि आम्हाला निरोप द्यायला लावला. आता आपलं कर्तव्य म्हणून सांगा म्हणलं, भांडू होऊ नये म्हणून सांगितलं. हिला तेच म्हणलं काही बोलू नको कोणाजवळ, तरी ही बोलतच राहिली. हिला म्हणलं नको बोलू, तरी बोलतच राहिली.
हेच मला सांगाय आलते, हेच मला सांगाय आलते तुम्ही माझे केस काढून इकणार आहे म्हणून.
अशी गंमत आहे.
चला लय वेळ नका घालू आता.
चला आता, पण तुम्हाला आता क्लिअर झालं ना, तुमच्यात काही झालेलं नाहीये.
हो बया
हा
हा
माणसाला आहे ना भांडायला फार मोठं कारण लागत नाही.
खरंय खरंय खरंय.
हिचा डबा माग, हिचा डबा पुढं.
बस.
आव धुण्या धुता धुता हिच्या धुण्याचं पाणी तिच्या अंगावर जरी आपटताना उडालं, पोट होतो नदीत.
बरोबर.
खरंय खरंय खरंय.
त्याच्यामुळे जरा जपून राहत आपलं. चाल आणि मिटवायच्या भानगडीत पडायचं नाही, जोर येतो.
नाही रे बाबा, परत नाही. पाहुणे हिच्या घरी येऊन ज्यावेळी येईन, अशी आहे.
हा हा
आपल्याला कोण देईन?
हा मग
चला.
चला चला, आता नका खेळत बसू.
हा बरं चला थो गडबड चहा पिऊन जावा की. आहो
अगं पाहुणे बसले घरी, चालले मी.
बरं करू लागा येऊ का स्वयंपाक मग?
काही नको.
हा बरं बरं ठीक आहे. जाऊ दे.